सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. गुंतवणुकीवर चांगल्या परताव्याचे आमिष दाखवत फसवणूक केल्याप्रकरणी grow more investment finance company विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्यात मुख्य संशयित आरोपीकडून पोलिसांनी 1 कोटी 50 लाख रुपये ऑनलाईन स्वरूपात उकळवल्याचा आरोप होत असून या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक व 3 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आदेश काढलाय. ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स प्रकरणी राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलाय. ग्रो मोर कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यासह अन्य काही भागातील गुंतवणूकदारांच्या झालेल्या फसवणुकीची व्याप्ती खूप मोठी असून त्याचा सखोल तपास होण्याची आवश्यकता आहे. मात्र गुंतवणूक केलेल्या नागरिकांनी तक्रार देण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन जलसंपदा आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. नामदार विखे पाटील यांनी शिर्डी येथील शासकीय विश्रामगृहात सर्व वरिष्ठ पोलीस तसेच महसूल अधिकारी यांची बैठक घेऊन आजपर्यंत झालेला तपासाचा आढावा घेतला. अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्यासह या संपूर्ण घटनेचा तपास करणारे अन्य अधिकारी उपस्थित होते. श्री ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी ग्रंथराज ज्ञानेश्वरी रचनास्थान तीर्थक्षेत्र नेवासा येथे कामिका एकादशी यात्रेनिमित्त माऊलींची मूर्तिमंत रूप असलेल्या पैस खांबाचे दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन घेतलं. पहाटे 3 वाजेच्या सुमारास वेदमंत्राच्या जयघोषात मंदिराचे प्रमुख देवीदास महाराज मस्के, नंदकिशोर महाराज खरात, ज्ञानेश्वर शिंदे, कृष्णा पिसोटे यांचा प्रमुख उपस्थिती संत एकनाथ महाराज यांचे वंशज डॉक्टर मेघश्याम महाराज गोसावी, ज्ञानराज महाराज गोसावी, राजवर्धन महाराज, देवस्थान विश्वस्त कैलास जाधव, प्रतिभा जाधव यांच्या हस्ते पैस खांब अभिषेक करण्यात आला. अहिल्यानगरमधून राजस्थान मारवाड जंक्शन अजमेर या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र या मार्गावर कोणतीही थेट रेल्वे नाही, यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे या मार्गावर रेल्वे सुरू करण्याबाबत खासदार निलेश लंकेंकडे ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख किरण काळे यांनी निवेदन देत मागणी केली होती. खासदार निलेश लंके नुकतेच पावसाळी संसदीय अधिवेशनासाठी दिल्लीकडे रवाना झाल्यात. यावेळी रेल्वे स्टेशन येथे त्यांची शहर शिवसेनेच्या शिष्टमंडळाच्या वतीने भेट घेत खासदार निलेश लंके काळे यांच्या या मागणीकडे लक्ष वेधलाय. यावेळी प्रदेश सरचिटणीस अशोक बाबर, प्रदेश पदाधिकारी प्राध्यापक सीताराम काकडे, कामगार सेनेचे नेते विलास उबाळे, माजी नगरसेवक योगीराज गाडे, विकास भिंगारदिवे, आकाश आल्हाट, महावीर मुथा, अल्पसंख्याक काँग्रेस आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष अनिश चुडीवाला आदी उपस्थित होते. बहुचर्चित आढळगाव परिसरातील राष्ट्रवादी महामार्गावर रस्त्याचं काम संथ गतीने सुरू असून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम मशीनऐवजी कामगारांच्या मदतीने असल्याचं पाहायला मिळत आहे. आढळगाव येथे जामखेड या राष्ट्रीय महामार्गावर 548 डी चे काम गेल्या 10 महिन्यापासून चर्चेत आहे. आढळगाव येथील कार्यकर्ते सुभान तांबोळी, सरपंच शिवप्रसाद उबाळे यांनी रस्त्याच्या कामासाठी 3 वेळा उपोषण केलं. खासदार निलेश लंके यांनी त्यांच्या स्टाईलने संबंधित यंत्रणेला समज दिल्याने हे काम सुरू झालंय. आढळगाव परिसरात 1 किलोमीटर रस्त्याचे काम अपूर्ण आहे. पूर्ण रस्ता उकरण्यात आल्याने परिसरात रहिवाशांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या 1.5 महिन्यापासून या रस्त्याच्या एका बाजूने काम सुरू करण्यात आलंय. कामगारांच्या मदतीने या रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू असल्याने या कामाच्या वेगावर मर्यादा आल्या आहेत. गेल्या 1.5 महिन्यात एका बाजूने फक्त 800 मीटर रस्त्याचं काम झालंय. बाकी उर्वरित रस्त्यावर खडी टाकून ठेवण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केके रेंजच्या परिसरात नांदगाव हद्दीतील नदी पात्रात वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर एसपीच्या विशेष पथकाने छापा टाकलाय. या कारवाईत 4 डंपर, 8 ब्रास वाळू तसेच 9 मोटारसायकल असा 6.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या प्रकरणी 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिवेक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष काळे यांनी MIDC police station हद्दीत केके रेंज नांदगावचे शिवारातील कपारी नदीत सादिक शेख, शुभम पुंड दोघे राहणार नांदगाव हे त्यांच्याकडील जेसीबीच्या साहाय्याने विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा करून डंपरमध्ये भरून चोरून वाहतूक करत असल्याची खबर पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळाली होती. त्यांनी MIDC पोलिसांचे पथक सोबत घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी नदी पात्रात काही इसम जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा करून उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. पथकाची चाहूल लागताच वाळू तस्कर वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांचा पोलीस पथकाने पाठलाग करून 4 डंपर व 19 मोटारसायकल पकडल्यात. पाथर्डी शहरात पालिका हद्दीतील असलेले अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला सोमवारी सुरुवात करण्यात आली. पालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. अतिक्रमणे स्वतःहून काढावीत असं आवाहन पालिका प्रशासनाच्या वतीने आठवड्याभरापूर्वी केलं होतं. त्यामुळे शहरातील बहुतांशी जणांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतली होती. सोमवारी पाथर्डी शेवगाव रोड लगत असलेले अतिक्रमणे जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आले. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील धार्मिक स्थळाची अज्ञात व्यक्तीने वारंवार विटंबना करत असल्याने ग्रामस्थांनी सोमवारी श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण काळे यांना निवेदन देत सदर व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी केली. येत्या 2 दिवसात संबंधित व्यक्तींचा शोध न लागल्यास गावबंदचा इशारा देण्यात आला. या निवेदनावर काष्टी सेवा संस्थेचे अध्यक्ष राकेश पाचपुते, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय काळे, राहुल पाचपुते, शशिकांत जाधव, नवनाथ राही, गणेश पालकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या प्रसंगी बोलताना पाचपुते म्हणाले, मंदिर परिसरातील सदर प्रकार अतिशय संतापजनक आहे. त्यामुळे दोषींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाईसाठी पोलिसांना निवेदन दिलं आहे. ठोस कारवाई न झाल्यास गाव बंद ठेवणार आहे. पाथर्डी शेवगाव रोडवरील महावितरणाच्या गेटजवळ सोमवारी सकाळी 7:15 वाजता मॉर्निंग वॉकवरून परतणाऱ्या विजयकुमार लुनावत व त्यांचा मुलगा विनीत लुनावत यांना अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने दोघेही गंभीर जखमी झाल्यात. सध्या ते अहिल्यानगरच्या खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार घेतात. वामनभाऊ नगर शेवगाव रोड येथे रहिवासी लुनावत पिता पुत्र मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. वॉकवरून परतत असताना पाठीमागून आलेल्या भरधाव अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अपघाताला काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी जबाबदार असावी अशी शक्यता आहे. मात्र अद्याप वाहनाची ओळख पटलेली नाहीये. पोलीस तपास सुरू असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असल्याची माहिती मिळाली आहे. टाकळीभान कारेगाव रस्त्यावर पत्ता विचारण्याच्या बहाण्याने महिलेच्या गळ्यातील 40,000 रुपयाचे सोन्याचे गंठण लांबविण्यात आले. या प्रकरणी हौसाबाई बाळासाहेब कापसे यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घराच्या अंगणात उभ्या असताना दुपारी अनोळखी व्यक्ती त्यांच्याकडे आली. त्याने पत्ता विचारत महिलेशी संवाद साधला व महिलेला बोलण्यात गुंतवून गंठण लांबवलाय. महिलेचा हा प्रकार लक्षात आला, मात्र तोपर्यंत त्याने साथीदारासह धूम ठोकली.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.